जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. गुजराती नसाल आणि मराठी असाल तर जरूर ऐकाल. वेळ निघून चालली आहे. ही सल आहे कुबेर नगरी मुंबई हातातून निसटल्याची. ही सल आहे आंतरराष्ट्रीय व्यापार उद्योग असलेल्या शहरातील कब्जा गेल्याची. ही सल आहे आर्थिक राजधानी असलेल्या महापालिकेचा ताबा नसल्याची. एकोणीसशे साठला जे जमलं नाही त्याचा बदला घेण्याची तयारी. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारत कधीही अखंड देश नव्हता. छोटी छोटी संस्थाने आणि थेट ब्रिटिश अंमलाखाली असलेले प्रांत मिळून स्वातंत्र्यानंतर आजचा भारत देश अस्तित्वात आला. भारताची मूळची प्रांतीय स्वायत्तता कायम ठेवण्याचे वचन भारतीय राज्यघटनेने लोकांना दिले होते. प्रांताची निर्मिती कशी करावी यावर खूप चर्चा झाली. अखेरीस पंतप्रधान जवाहरलाल नेहरू भाषावार प्रांत रचना करण्यास मान्यता दिली. त्यानुसार देशातील सगळे प्रदेश निर्माण झाले. मात्र गुजरात आणि महाराष्ट्र निर्माण करण्यावरून मोठा वाद झाला. मराठी भाषिक असूनही विदर्भ मध्य प्रदेशाचा भाग होता. तो महाराष्ट्रात येण्यास अनुकूल नव्हता. हे पहिले कारण आणि मुंबई महाराष्ट्राला की गुजरातला द्यायची हे दुसरे कारण. शेवटी मराठी भाषिक विदर्भ प्रांत वगळून व गुजराती भाषिक राजकोटच्या उत्तरेकडील प्रांत वगळून द्विभाषिक राज्य निर्माण करण्यात आले. त्याची राजधानी मुंबई होती व मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. मराठी भाषिक जनतेला केंद्राचा हा निर्णय मान्य झाला नाही. दरम्यान यशवंतराव चव्हाण साहेबांना विदर्भातील जनतेची समजूत घालण्यात यश मिळाले. त्यांनी विदर्भिक मराठी भाषिकांची मने जिंकली आणि विदर्भ महाराष्ट्रात सामील होण्यास तयार झाला. आता एक एकच वाद शिल्लक राहिला होता, मुंबई कोणाला द्यायची, महाराष्ट्राला की गुजरातला? दोघेही एकच सांग हक्क सांगत होते. त्यावेळी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे म्हणून मोठी चळवळ सुरू झाली. सेनापती बापट, भाई डांगे, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे, अण्णाभाऊ साठे, एस एम जोशी, अहिल्याबाई रांगणेकर आदी दिग्गज नेत्यांनी आंदोलन सुरू केले. तरी गुजराती लोक मुंबई सोडण्यास तयार नव्हते. अखेर आंदोलनाने उग्र रूप धारण केले. मुंबईत प्रचंड मोर्चे निघू लागले. एक मोर्चा फ्लोरा फाउंटन चौकात अडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण या मोर्चाने जोरदार मुसंडी मारली. मुख्यमंत्री मोरारजी देसाईंनी गोळीबाराचा आदेश दिला. या गोळीबारात एकशे पाच मराठी मोर्चेकऱ्यांचे प्राण गेले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी हुतात्मा झाले. हाच फ्लोरा फाउंटन चौक आज हुतात्मा चौक म्हणून ओळखला जातो. तेथे हुतात्मा हुतात्म्यांचे भव्य स्मारक उभे केले आहे. मोर्चावर झालेला अमानुष गोळीबाराने संपूर्ण देशात खळबळ माजली. आपल्याच लोकांना गोळ्या घालून ठार मारण्यासाठी स्वातंत्र्य मिळवले आहे का, असा सवाल केंद्राला विचारला जाऊ लागला. संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण प्रक्षुब्ध झाले. नेहरूंनी मोरारजी देसाईंचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला व यशवंतराव चव्हाण यांना द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री केले. मराठी जनतेचा रोष कमी करण्याचा हा प्रयत्न होता. परंतु संयुक्त महाराष्ट्र समितीचे आंदोलन अधिक उग्र होत गेले. दरम्यान देशाचे अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांनी केंद्राचा निषेध करीत मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. केंद्रावर दबाव वाढत होता, पण नेहरू अस्वस्थ होते. कारण मुंबईतील गुजराती लोक संख्येने कमी असले तरी सगळा उद्योग व्यापार त्यांच्या हातात होता. केवळ मुंबईच नव्हे तर देशातील जवळपास सगळा व्यापार गुजरातींच्या हातात होता. नव्याने स्वतंत्र झालेल्या भारताला आपले अर्थकारण डळमळीत होणे परवडणारे नव्हते. द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण चतुराईने परिस्थिती हाताळत होते. केंद्रावरही दबाव वाढत होते. केंद्रावरही दबाव वाढवत होते. संयुक्त महाराष्ट्र समितीचे आंदोलन अधिकच व्यापक झाले होते. अत्रे, डांगे यांच्या भाषणांनी सगळा देश हादरत होता आणि गोळीबाराचा विषय केंद्राला फारच त्रासदायक झाला होता. या सर्वांचा परिणाम होऊन एक मे एकोणीसशे साठ साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. मुंबई महाराष्ट्राला दिली याचा मोठा रोष गुजराती जनतेच्या मनात होता व त्यांनी या निर्णयाला विरोध केला. पण त्यांचे काही ऐकले गेले नाही. मुंबई हातातून निसटली याची सल तेव्हापासून गुजराती जनतेच्या मनात खोल रुतून बसली आहे. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि आपल्या हातात असली पाहिजे अशी प्रत्येक केंद्रीय नेत्याची सुरुवातीला अपेक्षा आहेच. शिवाय मुंबई कॉस्मोपॉलिटन सिटी आहे. देशातील अनेक भाषिक लोक या शहरामध्ये राहतात. कॉस्मोपॉलिटन. भविष्यात काही विपरीत घडू शकते हा धोका ओळखून महाराष्ट्रातील तत्कालीन माननीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी नेत्यांव नेत्यांनी व नेत्यांनी मुंबईवर मराठी भाषिकांचे संरक्षण वर्चस्व कायम राहावे व मराठी जनतेचा आवाज बनून तिच्या हक्कासाठी लढणारी एखादी संघटना असावी असा विचार मांडला होता. त्यावेळी अभ्यासू व आक्रमक वक्ता असलेल्या बाळासाहेब ठाकरे या तरुणाची माननीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी निवड करून त्यांना पुढाकार देऊन संघटना उभी करून तिचे नेतृत्व करावे हेही निश्चित झाले. आणि यानंतर मराठी माणसाच्या न्यायासाठी, हक्कासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
तेव्हापासून आजपर्यंत मुंबईतील मराठी जनतेचा आवाज बनून शिवसेना काम करीत आहे. राजकीय पटलावर शिवसेनेने अनेकदा वेगवेगळी भूमिका घेतली असली तरी प्रसंगी हिंदुत्ववादी विचारांना पाठबळ दिले असले तरी मुंबईत आजही मराठी माणसासाठी ओरिजिनल शिवसेना आक्रमकपणे रस्त्यावर उतरतेच. केंद्रातून ज्या ज्यावेळी मुंबई केंद्रशासित करण्याचा प्रयत्न झाला त्या त्या प्रत्येक वेळी मुंबईत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने उग्र आंदोलन करून केंद्राचा डाव हाणून पडला, ही वस्तुस्थिती आहे. केंद्रात सरकार कोणत्याही पक्षाचं असो, त्या प्रत्येक सरकारचे धोरण मुंबई ताब्यात घेण्याचेच असते. काँग्रेस व भाजपा या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयाविरोधात जाण्याची त्यांच्या पक्षाच्या राज्यातील नेत्यांची हिंमत नसते. अशा वेळी ओरिजिनल शिवसेना हिमतीने व आक्रमकपणे केंद्राचा विरोध विरोधात उभी राहते, हे पूर्वीपासून अनेक वेळा सिद्ध झाले आहे. त्यामुळे मुंबईवर ताबा घेण्यासाठी मोठा अडथळा ओरिजिनल शिवसेनेच आहे, हे ओळखून शिवसेनेलाच मोडून काढण्याचा धूर्त राजकीय डाव खेळला गेला. केंद्रात भाजपाचे सरकार आहे, पंतप्रधान आणि गृहमंत्री गुजरातचे आहेत. या सरकारची मातृसंस्था असलेल्या आर एस एस ला मुंबईशी काही घेणे देणे नाही देणे घेणे नाही आणि वेगळा विदर्भ झाल्यास तो त्यांना हवाच आहे. आर एस एसची मूळची भूमिका आहे भाषीय प्रांत रचनेऐवजी छोटी छोटी राज्य करण्याचे भाजपाचे धोरण आहे, पहिल्यापासूनच आहे. यापूर्वी केंद्रात सत्तेत आल्यावर त्यांनी ते करूनही दाखवले आहे. दोन हजार चोवीस नंतर देशात आणखी नवीन राज्य निर्माण करण्याचे करणार असल्याचे ना उमेश कत्ती या त्यांच्या कर्नाटकच्या मंत्र्याने जाहीर केले आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपाचे सरकार येणार हे त्यांनी गृहीतच धरले आहे. महाराष्ट्र फोडून त्याची तीन राज्ये करणार असेही हा मंत्री बोलून गेला आहे. महत्त्वाचे म्हणजे एकोणीसशे साठ साली मुंबई आपल्याला मिळाली नाही याची खंत प्रत्येक गुजराती माणसाच्या मनात आहे. तेच गुजरातकर आज देशात सर्वोच्च स्थानी आहेत. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केल्यास आपल्या लक्षात येईल आणि ओरिजिनल शिवसेना संपवणे गरजेचे का वाटते यांना. महाराष्ट्रात दोन हजार चौदा साली भाजपाचा मुख्यमंत्री आला, त्यानंतर काय काय घडले याचा थोडक्यात आढावा घेऊ. मुंबईतील जवळपास सगळी महत्त्वाची केंद्रीय कार्यालय अहमदाबादला अथवा दिल्लीला हलवण्यात आली. मुंबई गोदीतील कामकाज कमी केले व सगळे काम गुजरात गोदीतून सुरू केले.
जे एन पी टी बंदराचे महत्त्व कमी करण्यासाठी केंद्र सरकारचा प्रचंड निधी खर्च करून सुरतजवळ नवीन बंदरे बांधले, नवे बंदर बांधण्यात आले. मुंबई बंदराकडे येणारी जहाजे गुजरात बंदराकडे वळवली. मुंबईतील आंतरराष्ट्रीय हिरे व्यापार सुरतला नेण्यात आला. मुंबईतले मुख्य पासपोर्ट ऑफिस दिल्लीला नेले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आता मुंबईऐवजी दिल्लीला बसू लागले. मुंबईतील अनेक मोठे उद्योग गुजरातला गेले. धुळे नंदुरबार भागातील महाराष्ट्राचे हक्काचे पाणी गुजरातकडे वळवण्यात आले. आणखी कितीतरी विषय सांगता येतील, पण त्यावेळेचे मुख्यमंत्री फडणवीस आणि किंवा भाजपा सरकारने कसलाही आक्षेप घेतला नाही किंवा विरोधही केला नाही. किंबहुना फडणवीसांच्या पाठिंब्यामुळे मुंबई व महाराष्ट्राला कमकुवत करण्याचे कारस्थान यशस्वीपणे पार पाडले. महाराष्ट्रात भाजपाला त्यांचेच त्यांचीच सत्ता का हवी आहे याची ही कारणे आहेत. एक वर्षापूर्वी मुंबई विमानतळ एका गुजराती उद्योगपतीला दिले. त्याने लगेच मुंबई विमानतळाचे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ हे नाव बदलून एक उद्योजक याने स्वतःचे नाव अदानी विमानतळ असे ठेवले, असे नाव दिले. त्यावेळी फक्त ओरिजिनल शिवसेनेने अत्यंत आक्रमक होऊन विरोध केला व तो डाव पण हाणून पाडला. आपल्या मार्गातील मोठा अडथळा ओरिजिनल शिवसेना आहे हे त्यांनी जाणलं आहे. मुंबई महापालिकेची सत्ता ओरिजिनल शिवसेनेकडून खेचून घेणे हाही एक मोठा छुपा मनसुबा आहे. महापालिकेच्या माध्यमातून सरकारच्या गुजरात धर्जिण्या निर्णयांना ओरिजिनल शिवसेना विरोध करेल ही त्यांना भीती वाटते. पण ओरिजिनल शिवसेनेला मुंबई महापालिकेत पराभूत करणे सोपे नाही याचीही जाणीव मोदी शहांना आहे. मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी मुंबई महापालिका भाजपाच्या ताब्यात घेण्याचा जोरदार प्रयत्न केला होता. शिवसेनेच्या पाठिंब्यावर राज्यात सत्ता असूनही भाजपाने मुंबई पालिकेत शिवसेनेला विश्वासघाताने संपवण्याचा प्रयत्न केला. हा इतिहास ताजा आहे. शिवसेनेचे तुकडे केल्याशिवाय ती शक्ती कमकुवत होणार नाही व आपला हेतू साध्य होणार नाही ही खूणगाठ बांधून मोदी शहा कामाला लागले आहेत आणि फडणवीस त्यांना मदत करीत आहेत. सुरुवातीला किरीट सोमय्या या व्यापारी वृत्तीच्या गुजराती नेत्यामार्फत शिवसेनेच्या आमदार खासदारांच्या मागे E D, C B I, income tax, N C B या केंद्रीय तपास यंत्रणांचा ससेमिरा लावून त्यांना दबावाखाली घेतले आणि आता राजकीय खेळी करून या आमदारांना फोडण्यातही यश मिळवले. परिणामी शिवसेना दुबळी करायची व तिची विरोधक विरोधाची तिची विरोधाची शक्ती संपवायची, आपला छुपा अजेंडा पूर्ण करायचा आणि मुंबई केंद्रशासित करायची. शिवसेनेपुढे आज उभा राहिलेला राजकीय पेच प्रसंग हा त्यांचा राजकीय डाव आहे.
हा त्यांचा राजकीय डाव आहे. हिंदुत्व व शिवसेनेचा अस्तित्वाचा बेबनाव करून कट रचण्यात आला आहे. लोकांची दिशाभूल केली जात आहे. अनेक वर्षापासून मनात रुतून बसलेली सल त्याशिवाय निघणार नाही. एकोणीसशे साठ साली जे जमले नाही त्याचा बदला घेतला जात आहे. विचार करा आणि ठरवा आपण काय करायचं ते. प्रत्येकाने वेळ काढून महाराष्ट्रातील घराघरात हा व्हिडिओ पोचवा. पत्रकार म्हणून माझे विचार जरी नागरिकांना आवडीचे असले, भल्याचे असले, तरी महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा आणि मुंबईचा विचार करता माझा संपूर्ण पाठिंबा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेलाच देईन, कारण तीच ओरिजिनल शिवसेना आहे. आणि ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष यशवंत राणे यासारखे ज्येष्ठ शिवसैनिक व त्यांचे सुपुत्र सचिन सुभाष राणे कधीच कोणत्याही अमिषाला बळी पडणारे नाहीत, हे सर्व ज्ञात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय असो. मुंबई वाचवण्यासाठी हे मी प्रत्येक महाराष्ट्रातील मुंबईवर जीवापाड प्रेम करणार प्रेम करणाऱ्या प्रेम असणाऱ्या प्रत्येक मुंबईकरासाठी हा मी व्हिडिओ काढत आहे. आणि आज सच्चा शिवसैनिक म्हणून मुंबईच्या स्वाभिमानाचे रक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे. परिणामाची चिंता मी करणार नाही. मला माहीत आहे काही जण उगाच बोंबलतील, आचारसंहिता आहे आणि या पत्रकार सचिन सुभाष राणे याचे काय चालू आहे. अरे भीती ज्यांना आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे. त्यांना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या तालमीत तयार झालेल्या पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र याला परिणामाची चिंता नाही. बाळकडू घेऊनच जन्माला आलो आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो आणि आपल्याला फक्त ठाकरे आपल्याला फक्त ठाकरे यांचीच शिवसेना हवी आहे म्हणून माझा सर्व पाठिंबा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सोबत आहे. मी पत्रकार म्हणून जरी मी कोणत्याही व्यक्तीवर झालेला अन्याय सहन करू शकत नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असू दे, कोणत्याही जातीचा धर्माचा असू दे. हा पत्रकार Sachin Subhash Rane Juchandra eight one six nine six seven six one eight five प्रत्येकासाठी मदतीला धावणार, प्रत्येकाच्या हाकेला हो देणार, कारण प्रथम मी सर्व नागरिकांचा आहे. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी सदैव धावणार, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेमित प्रेरित होऊनच मी हे पत्रकाराचे व्रत हाती घेतले आहे. ते जसे संपादक होण्यापूर्वी पत्रकार होते, त्यांनी जो संघर्ष केला त्याचप्रमाणे मी माझ्या आयुष्यात हे पत्रकाराचे व्रत जपण्यासाठी संघर्ष केला आहे. पण माझी पत्रकारिता फक्त सत्य बाहेर काढण्यासाठीच आहे, तेही कोणताही मोबदला न घेता.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. माझ्यावर, माझ्या विचारावर विचारांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा विजय असो. कारण सत्य जरी कटू असलं तरी त्याची चव प्रत्येकाला चाखायची असते. कारण ते कितीही लपवलं तरी ते बाहेर काढता येणे मला शक्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. धन्यवाद.